संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा 2024 काही दिवसावर आलेला आहे. याबाबत सन 1700 ते 1800 या काळामध्ये थोर संत श्री अक्कलकोट स्वामी समर्थ यांचे शिष्य श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी माऊली चरण अर्पण केलेल्या अवाढव्य विशालकाय भव्य दिव्य रथाची नगर प्रदक्षिणा श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान कमिटीच्या वतीने आळंदी शहरामध्ये सुमारे 6:30 वाजता सुरू करण्यात आली. या रथाला आळंदी नगर परिषद अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी पाण्याच्या प्रेशरने धुवून घेतले. सुमारे अंदाजे 30 फूट उंचीच्या संपूर्ण शिसम लाकडामध्ये असणाऱ्या लाकडी रथाची भव्य दिव्य तसेच कोरीव नक्षीकाम 19व्या शतकातील कला विशेष आकर्षित करणारी आहे. याबाबत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी विश्वस्त योगी निरंजन स्वामी यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार अतिविशाल काय असणारे या रथाची नगर प्रदर्शनाबाबत प्राथमिक सुरू आहे. परंतु रथाची विशालकाय स्वरूपात पाहता सदर नगर प्रदक्षिणा किती वेळामध्ये पूर्ण होईल यावर चाचणी सुरू आहे. तसेच सदर रथाची चाचणी घेण्यासाठी सायंकाळी 6:30 वाजता सुरू करण्यात आली. सुमारे 1 तासाने म्हणजे 7:30 वाजता सदर रथ हा लक्ष्मी माता चौकामध्ये आला. यानुसार गर्दीच्या काळामध्ये वारकरी भाविकांना त्रास होऊ नये तसेच नगर प्रदक्षिणा करत असताना काय काय अडचणी येऊ शकतात याची चाचपणी सुरू आहे. तुर्तास शाश्वत अशी माहिती देता येणार नाही, परंतु देवस्थानचा प्रयत्न सदर ऐतिहासिक पुरातन रथामध्ये माऊलींच्या प्रदक्षिणा व्हावी यासाठी आहे. रथाची चाचणी यशस्वी असून भारत स्तुतीत आहे. या रथाच्या चाचणी सर्वांमध्ये अडचण काही नाही. रथाची सद्यस्थिती उत्तम असून त्याबाबत काळजी घेण्यात आली आहे. परंतु कार्तिक वारीत असणारा गर्दीचा काळ, मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी असणारी चढाओढ याचा विचार करता सुरक्षित कामी गर्दीचा विचार करून आणि नगर प्रदक्षिणा लवकरात लवकर पूर्ण व्हावी या दृष्टीने काय उपाययोजना कराव्या लागतील याची दक्षता घेतली जात आहे. मात्र तुर्तास नगर प्रदक्षिणा याच पुरातन रथात होईल याबाबत आत्ताच काही सांगता येणार नाही, असे ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी विश्वस्त स्वामी निरंजननाथजी यांनी सांगितले. यावेळी महावितरण आळंदी अभियंता संदीप पाटील, आळंदी वायरमन अजित गुंडरे, अरुण बडगुजर, ज्ञानेश्वर संस्थान कमिटी व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, आळंदी पोलीस स्टेशन शिपाई कर्मचारी तरुण आळंदीकर युवक रथासोबत होते. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.